महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
हिंगोली येथे वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भव्य सभा संपन्न. हिंगोली लोकसभेचे वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर बी.डी. चव्हाण यांच्या प्रचारार्थ वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भव्य दिव्य सभा संपन्न झाली. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार डॉक्टर बी.डी. चव्हाण यांची निशाणी कपाट आहे. कपाटवरील बटन दाबून डॉक्टर बी.डी. चव्हाण यांना प्रचंड मताने विजयी करावे, असे आवाहन श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी केले. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी माझ्यावर विश्वास टाकला आणि मी वंचित बहुजन आघाडीचा झेंडा दिल्लीमध्ये लावेल आणि हिंगोली जिल्ह्यातील सिंचनाचा प्रश्न, तरुणांचा रोजगारांचा प्रश्न, आरोग्याचे प्रश्न असे अनेक प्रश्न सोडवेल, असे डॉक्टर बी.डी. चव्हाण यांनी आश्वासन दिले. येणाऱ्या 26 तारखेला कपाटवरील बटन दाबून मला विजयी कराल, अशी मी आपल्याकडून अपेक्षा बाळगतो, असे उमेदवार डॉक्टर बी.डी. चव्हाण यांनी सर्व जनतेला विनंती केली. या सभेला हिंगोली जिल्ह्यातून लाखोंचा जनसमुदाय उपस्थित होता.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.